राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर सकाळ सकाळची वेळा मित्रांनो, सकाळच्या जवळजवळ सात वाजत आलती. आपण आपल्या गाय बैलाला घास गवत नेण्यासाठी आलतो. तर म्हणलं चला व्हिडिओला स्टार्ट करावं. सकाळ सकाळची वेळा पक्ष्यांचा चिवचिवाट तुम्हाला मस्तपैकी ऐकू येत असेल सकाळ सकाळी. आणि आज पाच सहा चार पाच दिवस झाले इतकं आबाळे आले का नाही काय सांगूच नका. बघा पक्ष्यांचा चिवचिवाट एकदम भारी वाटाले मस्तपैकी. आज दिवस निघायचा आहे. माझ्या पाठीमागल्या साईडला आबाळ बी आले. तुम्हाला आपली गहू ज्वारी बी दाखवतो. आपल्या गहू ज्वारीला जवळजवळ एक महिना पूर्ण झाला. मस्तपैकी हिरवगार सगळं रान झाले. तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो. आपले असेल गावकडचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कोण नवीन आला असं सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबून नक्की एक कमेंट करा जा मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडतात का नाही, नाही आवडत असेल तरी बी कर जा. तुम्हाला गावकडचे व्हिडिओ कसे पाहायला आवडतील तसं बी कर जा. तर असू द्या, तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेऱ्यानं दाखवतो आपली ज्वारी कशी आली आहे बघा. सकाळ सकाळची वेळ आहे, पक्ष्यांचा चिवचिवाट मस्त ऐकू येत असेल. इथं आत्ता दिवस वरी आलाय थोडा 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 आणि आबाळ आले आहे का, जसं काय पावसाचं वातावरण झाले आणि झाले. आणि बारीक अधूनमधून थेंब बी तुटाल ती. इकडल्या साईडला रान मस्त हिरवगार झाले आहे का. इकडं आपला गहू आहे, थोडासा पातळ झालाय बरं का, पण असू द्या काय नाही विशेष, हाय बऱ्यापैकी. तर इकडं हाय गहू. वातावरण कसं झाले आज चकाटमध्ये आहे का, मस्त हिरवगार रान दिसायले सगळं. तर आहे का तास तास मस्त दिसायला गहू, पण थोडासा पातळ झाला. तर असू द्या काय विषय वाद नाही, गेल मस्तपैकी आपल्या घरापुरतं जरी खायला झाला बस. तिकडे ज्वारी आली अशी आहे का, इकडून इकडं ज्वारी. तर म्हणत चला व्हिडिओ बनवून टाका. हा ज्वारी बी एकदम भारी आली. हा दोन पक्ष्यांचा आवाज इथे येत असेल. आणि आत्ता थोडेसे दव बिंदू पडली ते हो का. असू द्या, आजचा ब्लॉग कंटिन्यू बघा. आता जाऊ वैरण काढू, आपल्या बैलाला वैरण टाकू आणि तुम्हाला विहिरीला आपल्या पाणी बी किती आले बघू दाखवतो. पक्ष्यांचा आवाज आहे का.